घराच्या व घरातील व्यक्तींच्या प्रगतीसाठी प्रभावी पस्तीस वास्तू उपाय. हे उपाय तुमच्या प्रगतीचे मार्ग खुले करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक. बेडसमोर आरसा किंवा आरशाचे कपाट ठेवू नये. दोन. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. त्या दिशेला पाय करून झोपल्याने लक्ष्मी आणि कुबेर देवतेचा वरदहस्त व्यक्तीवर कायम राहतो. आपण जाणीवपूर्वक काही गोष्टी करत नसलो तरीही नकळतपणे आपण वास्तुदोषाला सामोरं जा जात असतो. आपण रोजची कामं अगदी सहज करत असतो, मात्र त्याचा नकळत नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. पण तेच नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी आपण आज काही वास्तू टीप्स पाहणार आहोत. एक. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने नेहमी पूर्व दिशेला बसून जेवण केल्यास जीवनात सुख प्राप्त होते. दोन. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर नेहमी दक्षिण पूर्व दिशेला बनवावे. स्वयंपाकघर कधीही नैऋत्य, ईशान्य किंवा उत्तरेकडे बांधू नये. तीन. घरासमोर कचऱ्याचा ढिगारा असेल, न लागणारी सामग्री ठेवली असेल किंवा चिखल व घाण पाणी साठले असेल तर ते लगेचच साफ करायला घ्यावे. घरासमोर स्वच्छ जागा असणे चांगले असते. चार. घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर कधीही ठेवू नये. त्यामुळे देवाचे पावित्र्य भंग होते आणि आपल्याला पूजा केल्याचे फलही प्राप्त होत नाही. पाच. घराच्या भिंतीवर असलेल्या घड्याळाचे काटे बंद पडू देऊ नये. नेहमी अखंड चालू ठेवावे. सहा. वास्तूनुसार घड्याळे दिशा दाखवतात, म्हणूनच तुमच्या घरातील सर्व घड्याळे कार्यरत असावीत. थांबलेली सर्व घड्याळे काढून टाका, कारण हे विलंब किंवा आर्थिक अडथळ्यांचे प्रतीक मानले जातात. सर्व घड्याळांचे तोंड उत्तर किंवा ईशान्येकडे असावे. सात. घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंकखाली खडे मीठ एका बाउलमध्ये नक्की ठेवावे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. आठ. उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक प्रगती चांगली होते. नऊ. शक्य असल्यास दरवाजाला उंबरा अवश्य बनवावा. यामुळे घरामध्ये कचरा येत नाही. कचऱ्यामुळे वास्तुदोष वाढतात.
दहा. घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेच काढून टाकावे. यामुळे देखील घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात, ते वाढत जातात. अकरा. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नका किंवा येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका. यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतात. बारा. आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंनी अशोकाचे झाड लावावे. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही. तेरा. घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम ही सर्वात योग्य दिशा मानली जाते. परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्वेला शौचालय बांधायचे असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकता. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. चौदा. वास्तूनुसार दररोज घरातील पाणी वाया गेल्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत तुमच्या घराच्या टाकी, नळ किंवा पाईपमधून नेहमी पाणी गळत असेल तर त्याला नीट करणे उत्तम. पाणी गळती होत असल्यास लक्ष्मी माता तिथे प्रसन्न राहत नाही. पंधरा. घरात अनेकदा कचरा काढताना मोठ्या पलंगाकडे दुर्लक्ष होतं. अशा स्थितीत पलंगाखालून झाडून काढावे, म्हणजे कचरा काढावा. असं केल्याने घरात प्रसन्नता येते आणि रात्री झोपही उत्तम लागते. याशिवाय पलंगाखाली असलेली नकारात्मकता दूर होते. सोळा. वास्तूनुसार झाडू, शूज, चप्पल इत्यादी पलंगाखाली चुकूनही ठेवू नये. असे केल्याने धनहानी होते. सतरा. वास्तुशास्त्रानुसार घरात निरुपयोगी औषधे ठेवू नये. असे मानले जाते की घरात अशा प्रकारची औषधे ठेवल्याने आजार वाढतात आणि म्हणूनच उपयोगानंतर निरुपयोगी औषधे घराबाहेर फेकावी. अठरा. तुटलेल्या वस्तू घरात तुटकी भांडी, काचा, तुटलेलं इलेक्ट्रिक सामान, तुटलेलं कपाट, पलंग, बंद घड्याळे असं कोणतंही सामान घरात ठेवू नये.
याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास होतो. एकोणवीस. बुडत्या जहाजाचे फोटो फ्रेम, महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजाची मूर्ती, युद्धातील चित्र, नटराजाची मूर्ती, ताजमहालाचे चित्र घरात लावू नये. याने नकारात्मकता वाढते आणि मनावर वाईट परिणाम होतात. वीस. जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचं गाठोडं अनेकांच्या कपाटात खाली किंवा घरातल्या कोणत्या तरी कोपऱ्यात जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचं गाठोडं ठेवलेलं असतं. यामुळेही वाईट गोष्टी घडतात. फाटक्या चादरी आणि कपडे या गोष्टींमुळेही घरात नकारात्मकता वाढते, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे असे कपडे दान केले पाहिजे. एकवीस. अनेक लोक घरात भंगार जमा करून ठेवतात. जुन्या फाटलेल्या चपला वगैरे घरात ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. बावीस. तुटलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो, देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवल्याने आर्थिक स्थिती खालावते, घरावर विघ्न येतात. त्यामुळे असे फोटो नदी तलावात विसर्जित केले पाहिजे. तेवीस. घरात कोळ्याचं जाळं असल्यास ते त्वरित काढून टाकावं. यामुळेही जीवनात वाईट गोष्टी घडतात. चोवीस. जर तुमच्या कोणत्याही कप किंवा प्लेटमध्ये क्रॅक असेल तर त्याचा वापर करू नका. असे करणे अशुभ मानले जाते. तुटलेल्या ताटात अन्न खाल्ल्याने जीवनात संकटे आणि अपयश येऊ शकते. अशा भांड्यांमध्ये स्वयंपाक केल्याने तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवरही परिणाम होतो. पंचवीस. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नयेत, हे नेहमी लक्षात ठेवावे. थोडे तरी पैसे नेहमी त्यात ठेवावेत. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते. म्हणूनच तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असलेच पाहिजेत हे लक्षात ठेवले पाहिजे. हे सर्व एकाच वेळी रिकामे करू नका. यासोबतच तिजोरीत गायी, गोमती चक्र, शंखही ठेवू शकता. त्यातून तुमच्या समृद्धीत आणखी भर पडते. सव्वीस. काही लोकांना जुनी वर्तमानपत्रे गोळा करण्याची सवय असते. ती त्यांच्या घरात साठत राहतात. वास्तूमध्ये हे फारच चुकीचे मानले जाते. जुन्या वत्र वर्तमानपत्रांमुळे त्यांच्यावर धूळ आणि माती जमा होत राहते आणि त्यामुळे तिथे कीटकांच्या उत्पत्तीचीही भीती असते. या सर्व गोष्टींमुळे घरात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे कुटुंबात मतभेदाचे वातावरण निर्माण होते आणि प्रगतीसही बाधा येते. त्यामुळे वेळोवेळी त्याची स्वच्छता ठेवा.
सत्तावीस. वास्तुविज्ञानाच्या मते घरात जुने कुलूप बंद करून ठेवणे फारच अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जे लॉक वापरतात वापरात येत नाहीत किंवा खराब झाले आहेत त्या त्वरित काढल्या पाहिजेत. असं म्हणतात की खराब कुलूप नशीबसुद्धा कायमचे बंदिस्त करते आणि यासोबतच प्रगतीचा मार्ग देखील बंद होतो. अठ्ठावीस. दिवाणखान्यात तुमच्या कुटुंबाची छायाचित्रे ठेवल्याने नातेसंबंधात ताकद आणि सकारात्मकता येते. अशी चित्रे घरातील सकारात्मक ऊर्जेचे लक्षण मानली जातात. पाहुण्यांनी ही चित्रे पाहावीत, यामुळे तुमच्या घरात सकारात्मकता वाढते, सकारात्मक ऊर्जा राहते. एकोणतीस. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणण्यातही खूप मदत होईल आणि तुम्हाला नकारात्मकता दूर करण्यात देखील यश मिळेल. तीस. जर तुमचे प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर पंचमुखी हनुमानाचे चित्र ठेवा. यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात राहणार नाही. हा एक अतिशय शुभ आणि फलदायी उपाय आहे. एकतीस. लोक अनेकदा भिंतीवरून जुने कॅलेंडर काढत नाहीत. वास्तूनुसार जुने कॅलेंडर भिंतीवर ठेवणे चांगले मानले जात नाही. त्यामुळे जीवनात शुभ संधींचा अभाव जाणवतो. नवीन वर्षात नवीन काम करण्याची ऊर्जा कमी राहते. म्हणून जुने कॅलेंडर भिंतीवरून काढून टाकणे आवश्यक आहे. बत्तीस. बेडसमोर आरसा किंवा आरशाचे कपाट असू नये. त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. तेहतीस. घरामधील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावी. म्हणजेच कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना आपोआपच होते. चौतीस. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, देवांचे फोटो असू नयेत. पस्तीस. मुलांची शिक शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेकडे डोके आणि पश्चिमेकडे उपाय करून झोपावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्यास आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.